गुड आफ्टरनून मित्रांनो, आणि आज आपण आलो आहोत gopalgad. हे बघा इथे बोर्ड लागला आहे, विसरलोच होतो, सरळ आतमध्ये गेलो निघून. gopalgad, इथे पूर्ण गोपाळगडाची माहिती दिली आहे की 1660मध्ये हा किल्ला स्वराज्यामध्ये आला. त्यानंतर 1699मध्ये हा किल्ला सिद्धींकडे गेला. मग सिद्धींकडेच राहिला जोपर्यंत तुळाजी आंग्रे हे कान्होजी आंग्रे कुटुंबातलेच असतील कोणतरी, तर ते जोपर्यंत हा किल्ला जिंकत नाही तोपर्यंत हा किल्ला सिद्धीकडे राहिला. मग नंतर सिद्धींकडनं हा ब्रिटिशांकडे गेला आणि स्वातंत्र्यापर्यंत हा किल्ला ब्रिटिशांकडेच होता. खूप मोठं तळ आहे बघा इथे पाण्याचं, आणि इथे एक चौथरा आहे कसला तरी. इकडे जाऊया पहिले, इथे कोणतरी राहते वाटतं, त्यांना जर इन्फॉर्मेशन माहिती असेल त्यांना विचारूया. बराच मोठा किल्ला आहे मित्रांनो बघा. इथे एक घरसुद्धा आहे, हे कोणाचं आहे काय माहिती. बॅट पण पडली इथे. आपल्या बॅटबॉल खेळायला इच्छा झाली बॅटबॉल खेळायची, पण जाऊ दे, आपण पहिले आपलं किल्ला एक्सप्लोअर करायचं काम सुरू करू. फार फार 3 वाजायला आले. हे बघा इथे एक छोटीशी रूम आहे आणि 2 दरवाजे वाटते ह्या रूमला. हे बघा हे. आणि जय शिवराय, गुड आफ्टरनून तर आपण बोललोच आहे. आणि इथे हे पाण्याचं टाक आहे जे आपण मागाशी बघितलं. हे परत मोठं पाण्याचं टाक आहे बरं का, लय मोठं पाण्याचं टाक. आणि इकडे सुद्धा काहीतरी हा दगड बघा, ह्या दगडाचं बांधकाम तुम्ही कुठेतरी बघितलं असेल. हिम्मतगडला आठवते, हिम्मतगडला सेम दगडाचं बांधकाम होतं, तांबड्या कलरचं. इथे एक विहीर आहे बाबू, पडलो तर डायरेक्ट गेम होऊन जाईल. तर आपण कुठेतरी तटबंदीवर चढूया, जागा शोधूया तटबंदीवर चढायला.
ओके, त्याशिवाय तर काय किल्ला एक्सप्लोअर होणार नाही. टाकीच्या जस्ट बाजूला इथे पायऱ्या सापडल्या आपल्याला. पायऱ्याने वरती जाऊ आणि अख्खा किल्ला वरतून बघू, कारण झाडांमुळं तर काहीच समजणार नाही कुठे जायचं कुठे नाही. एक हे बघा, हे पद्मदुर्गाला पण होतं बघा असं, काय काय माहिती, मशाल ठेवायचं असेल है ना. आणि अजून एक विशेष गोष्ट म्हणजे किल्ल्याची, हे बघा, हे ना हे खड्डा आहे, तटबंदीच्या जस्ट बाजूला खड्डा आहे हा. हे काय काय माहिती, हा मला मोठा प्रश्न पडलाय. बघूया काय विषय. बघा, हा एक मोठा बुरुज आहे इथे, दिसतंय का? या बुरुजाच्या जस्ट बाजूने इथं जायला रोड एक, ते बघूया काय. एकदमच कोण येत नाही वाटते या किल्ल्यावर, है ना. एकदमच पडीच आहे का काय हा किल्ला. हा एक मोठा बुरुज आहे. या बुरुजाच्या बाहेरून सुद्धा ते खड्डा दिसतं का बघू आपण. हो का मित्रांनो, खड्डा आहेच. हा खड्ड्यामध्ये I think ते आपण पिक्चरमध्ये बघतो ना, पाणी वगैरे असतो, तसं काहीतरी असेल. आणि त्या पाण्यामध्ये किल्ल्याच्या चारही साईडनं पाणी असतं खड्ड्यामध्ये, आणि त्या खड्ड्यामध्ये मगरी असतात, सापं असतात, असं काहीतरी असं नाही का नाही. बघूया आपण, तिथे कोणतरी राहते त्यांना माहिती असणार. किल्ल्याच्या आतमध्ये राहत आहेत म्हणल्यावर किल्ल्याची सखोल माहिती त्यांच्याकडे असेल. तसं मी जी माहिती शोधली आहे त्याच्यामध्ये पण असेल काहीतरी लिहिलेलं, बघूया डिस्क्रिप्शनमध्ये वाचा तुम्ही पण, मी पण वाचतो. ओके, इथून पुढे तटबंदीच पडली, आता इथून पुढे जायचं कसं? चला रिटर्न, परत आलो तसं रिटर्न. तटबंदीवर जायला रस्ता सापडला आपल्याला. हे बघ, तर तटबंदी एवढी मजबूत आहे ना का बाबा रे बाबा, एकदम मजबूत आहे तटबंदी. जरा तुटली आहे पण अशी खूप मजबूत आहे. इथे एक वरती जायला रस्ता आहे. तर बघा मित्रांनो, हा एक बुरुज आहे आणि तो खड्डा. या खड्ड्याचं रहस्य जाणून घ्यावंच लागणार आहे. ओके, अरे रे बाबा, ते इथून कसं जायचं? पोळी बिळी जर उठलं, लय आंब्याची झाडे, अडकली बॅग. तोफा नाही दिसते आपल्याला, बुरुज लय मोठे मोठे. अयो भगवा, आपला भगवा पडकतं का नाही? आणि हा खूप मोठा बुरुज आहे इथं भगव्याच्या जस्ट बाजूला. गोष्ट दाखवतो तुम्हाला एक, हे बघा, कसं आहे ना हवा कशी आहे बाबू, म्हणजे gopalgad म्हणजे gopalgad आहे. नुसती तटबंदी, मध्ये अख्खे आंब्याचे झाडं, एवढे आंब्याचे झाडे तटबंदीच्या मध्ये. आणि अशी इकडे तटबंदी आणि तिकडनं अशी तटबंदी आणि आंब्याची झाडं. आंब्याची झाडं जसं काय चंदनाची झाडं आहेत. खतरनाक. जाऊ आपण तटबंदीने पुढे चालत चालत. खतरनाक आहे का नाही लहरा पाण्याच्या, आणि ही तटबंदी, लहरा तटबंदी. वा, इथून पुढं तटबंदी तुटली, आता परत जावं लागेल आपल्याला. काय यार तुटलेली तटबंदी, परत वरती चढून जावं लागणार. I I ग. इथून खाली उतरूया आणि मग किल्ला एक्सप्लोर करूया. इथे एक रूम आहे, पण त्या रूमच्या आतमध्ये पूर्ण सामान ठेवले. बघा मित्रांनो, आपल्याला काहीतरी दिसले, लांबून दिसले ना, आपण पळत पळत आलो. हे बघा काय काय माहिती, हे पण पाण्याचं टाकं विहीरच असावी असा अंदाज आहे की नाही. मध्ये काहीतरी आहे, पाण्याचं टाकच असावं. अजून पुढे चालत जायचं, बघूया काय काय भेटतंय का आपल्याला. आंब्याची झाडच आहे नुसती. किल्ला संवर्धनाची अतिशय गरज आहे. इथे बघा, इथं झाड पडलंय तर ही पाऊलवाट झाकली गेली, तिथे एक चौथार आहे तो झाकला गेला. आणि हे ते मगाशी पडलं होतं ते आपण इथून रिटर्न गेलो होतो, गोल फिरून पूर्ण आलो. तर इथं एक देवडी आहे, दोन देवडे आहेत सॉरी. आणि इथे एक गेट आहे म्हणजे दरवाजा आहे. आणि हा बुरुज, चोर दरवाजा पण असू शकतो. हा चोरवाट नाही, चोर दरवाजा असू शकतो. दरवाजा एकदम कारण बॅक साईडला आहे. लय आंब्याचे झाड आहे मित्रांनो, बघा मरणाचे आंब्याचे झाड आहे. आणि ते चौथरे बिवथरे सगळे झाकले गेले. तर इकडे आहे एक वरती जाण्यासाठी, आपण इथून वरती जाऊया. ह्या झाडाला सपोर्ट लावला इथं म्हणून, नाही तर हे पण झाड खाली पडलं असतं तर हा रस्ता झाकला गेला असता. ह्या तटबंदीने वर जाऊ मस्त. तेव्हा तिथं पाठीमाग आपला झेंडा. इथून पुढे जाऊ आणि एक्सप्लोअर करू. ही पूर्ण तटबंदीच आहे, तटबंदी एक्सप्लोअर करतो आपण. इथून पुढं बघा अख्खं तुटलेलं फुटलेलं आहे मित्रांनो, काहीच राहिलं नाही. इथून पुढं जायचं तरी कसं काय, आपण परत रिटर्न जाऊया.
आणि खालची बाजू जरा फिरण्याचा प्रयत्न करतो. तसं gopalgad हा अतिशय सुंदर, ते मोठं पाण्याचं टाकं, ते वाड्याचा अवशेष, एक दोन दरवाजे, बुरुज, बुरुजावर झेंडा आपला, आणि चौथरे आहेत, पण ते कसं लय झाडं झुडपं वाढलीत. तर सर समजा कोण जर समजा इथे असेल त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, असं कोण भेटलं तर त्याला घेऊन येऊया आपण. ओके, परत जाऊया तिथे, ते घर होतं तिथे. बरंच आतमध्ये आलोय आपण जंगलामध्ये. वर वर दाखवतो आपण. बघा इथे एवढ्या जंगलात आहे आणि हे घर इथे. काय झालं तर आवाज पण नाही जाणार कोणाला. बरंच आतमध्ये आलो आपण तटबंदीने, तर जाऊया रिटर्न. काही गोष्टी आहेत, अवशेष आहेत, ते पडलेले आहेत, दगडी वगैरे. हे बघा चौथरा, तिकडे एक चौथरा दिसतो आपल्याला. अशा गोष्टी आहेत त्या पडलेल्या आहेत पूर्ण. अच्छा, हे मंदिर आहे इथे आणि इथे सदर असावी मला असं वाटतं, किंवा वाडा असावा. चौथरा पडलेल्या अवस्थेमध्ये तिथून असा चौथरा आहे. हे बघा चौथऱ्याच्या पायऱ्या आणि हा चौथरा. आणि एक गोष्ट आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतो, या किल्ल्याबद्दलच आहे ती गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगतो थोड्या वेळाने. इथे असं मंदिर, इथून पुढे आहे पाऊलवाट, बघू काय आहे का. तिकडे तर जाऊन आलो आपण. अच्छा बघा हे इकडे तेच सदरीचा चौथरा. हे बघा इथं सेम असेच ते देवडी वगैरे. इकडनं असं आपण आतमध्ये आलो आणि इथे हा प्रवेशद्वार आहे, हा मोठा प्रवेशद्वार आहे. हे दोन बुरुज, हा खरा प्रवेशद्वार असा. हे बघा हा प्रवेशद्वार असा, हा मेन प्रवेशद्वार असा. बघा गोमुखीच आहे आपण, ते गेट लावलं लोखंडी. तर असा हा किल्ला आणि बस हे किल्ल्यात एवढंच आहे फिरण्यासारखं. बाकी तटबंदी, 3 दरवाजे आपण बघितले आणि एक सदर, 4-5 पाड्याचे वाड्याचे अवशेष आणि 2 मोठे तळे आणि एक विहीर. आणि इकडे काहीतरी आहे अजून, नाही असं नाही. अच्छा हे मग असतं ते इथे एक कोनार आहे आणि इकडनं प्रदक्षिणा कंप्लीट होईल आपली, आहे की नाही.
इकडनं वरती चढले की ही एक ती विहीर, ही पाठीमागं घरं बरं का, आणि हे घर, हे घर आणि ते घर, हे घर, हे सध्याच्या कालखंडामध्ये एक मन्यार नावाचा एक माणूस आहे त्याचं आहे. आणि हा किल्लासुद्धा त्याच्या अंडर आहे, म्हणजे सातबारा त्याच्या नावाने, हा किल्ला पूर्ण त्याचा आहे. म्हणजे मन्यार नावाचा एक मुस्लिम बांधव आहे आपला, त्याच्या अंडर आहे. तर तुम्ही इथे आलात तर फक्त एवढं लक्षात ठेवायचं की त्यांची आंब्याची झाडं आहेत ही पूर्ण, किल्ला त्याच्या अंडर आहे. तर किल्ल्याच्या वास्तूला कोणता त्रास होणार नाही ह्याची तर काळजी घ्यायचीच आहे. प्लस आंब्यांच्या झाडांना हात नाही लावायचा आहे. आंब्यांच्या झाडाला हात लावला तर तो जी कारवाई करेल ते आपण भोगावे लागेल आपल्याला. तर असा काहीसा विषय. आंबे तोडायचे नाही, किल्ला फिरायचा मस्तपैकी आणि आपापल्या घरी निघून जायचं. हा गेट त्यांनी बांधला आहे, तटबंदी तुटली होती तिथे भरणी टाकून. ते काय विषय, किल्ला कोणाच्या ताब्यात आहे काय कसं ते बघून घेतील. पण उद्या भेटूया, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.